सध्या राज्यात गणपती उत्सव मोठ्या आनंदाने व धार्मिक पद्धतीने साजरा होतो आहे. गणेशोत्सवादरम्यान गावोगावी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ विविध धार्मिक सांस्कृतिक उपक्रम राबवित असतात. त्याच अनुषंगाने खामगाव तालुक्यातील ग्राम काळेगाव येथे श्री सावता गणेशोत्सव मंडळ यांनी एक आगळा वेगळा उपक्रम राबविला आहे. शासनाच्या ई श्रम कार्ड, आभा कार्ड, आयुष्यमान भारत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यांसारख्या महत्त्वपूर्ण ऑनलाईन योजनांची माहिती नागरिकांना देऊन त्यासाठी लागणारी सर्व माहिती व सुविधा मंडळाचे कार्यकर्ते मोफत देत आहेत. यासाठी गावातील सर्व ऑनलाईन सेंटर चालकांनी व तरुण मंडळी गणेश मंडळाच्या माध्यमातून नागरिकांसाठी सेवा कार्य करीत आहेत. मंडळाच्या या कार्याची गावातील नागरिकांनी व ग्रामपंचायतने प्रशंसा केली असून मंडळाच्या या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता नंदकिशोर ठाकरे, खामगाव ग्रामीण.
श्री सावता गणेश उत्सव मंडळा मंडळातर्फे दरवर्षी प्रमा दरवर्षी जसे की भजन, कीर्तन आणि तसेच सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते. त्याच निमित्ताने यावर्षी सुद्धा आमच्या इथे आभा कार्ड, ई श्रम कार्ड, आयुष्यमान भारत असा फ्रीमध्ये गावकऱ्यांना मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये हे कार्ड काढणे तसेच लॅमिनेशन आणि प्रिंट सुद्धा मारून देणे अशा या गव्हर्नमेंट सुविधांचा इथं गावकऱ्यांना मोफत वाटप चालू आहे.
श्री सावता गणेश उत्सव मंडळ काळेगाव हे दरवर्षी विविध सांस्कृतिक, धार्मिक तसेच विविध उपक्रम राबवत असतात. त्याच अनुषंगाने यावर्षी श्री सावता गणेश उत्सव मंडळ काळेगाव यांनी एक आगळावेगळा उप उपक्रम येथे राबविला आहे. तर त्यामध्ये जे गव्हर्नमेंटच्या सुविधा आहेत, जसे की आभा कार्ड आहे, ई श्रम कार्ड आहे, आयुष्यमान भारत कार्ड आहे, हे ग्रामीण भागात लोकांना मोफत उपलब्ध करून त्यांनी यावर्षी हा उपक्रम येथे राबवलेला आहे. त्याबद्दल त्यांचे गावकऱ्यांनी खूप खूप आभार मानले.